नमस्कार मित्रांनो, मी प्रणय आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि त्याचसोबत आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आता सध्या तुम्ही माझ्या आजूबाजूला नेचर बघत आहात. मी आहे चौराई देवीच्या टेम्पलला जात आहे. मी आणि माझ्या मॅडम, आम्ही दोघं आता सध्या ॲडव्हेंचर हा या चौराई देवीच्या टेम्पलला जात असताना खूप सुंदर असा ॲडव्हेंचर लागतो, निसर्ग लागतो आणि एक ट्रॅक जे आहे मंदिराला जाण्यासाठी एक ॲडव्हेंचरस ट्रॅक आहे जी मी आता अनुभव घेत आहे. या देवीचं टेम्पल ऑलरेडी मी शूट केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर पाहायला भेटेलच तुम्हाला. मी खाली लिंक देईन, तुम्ही बघू शकता. सध्या नवरात्रीचे दिवस आहेत आणि मॅडम म्हटल्या की कोणत्या तरी देवीचं मंदिर दाखवा, तर मी त्यांना चौराई देवीचं एक सुंदर मंदिर दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. मित्रांनो हे बघा, आपण कदाचित हिवाळ्यात आलो होतो गेल्या वेळेस चौराई देवीच्या टेम्पलमध्ये आणि त्यावेळेला मॅडम नव्हते. आता आपण पावसाळ्यामध्ये आलेलो आहोत, म्हणजे एंडिंगच आहे, पावसाळा संपलेलाच आहे आणि आता हिवाळा पुन्हा नाही, थंडी आता पुन्हा चालू होणार आहे. आणि एकूणच गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा पूर्ण सुकलेलं होतं आणि आपण थोड्या ठिकठिकाणी आपण बॅनरसुद्धा लावले होते, या ठिकाणी कचरा टाकू नका. वेळेअभावी ते निघालेले असतील, पण तुम्ही दृश्य बघू शकता. पावसाळ्याच्या नंतर इथे पूर्ण हिरवगार असं पसरलेलं आहे आणि एकूणच हा ट्रॅकसुद्धा खूप सुंदर बनलेला आहे, खूप छान बनलेला आहे. मी दमलो, म्हणजे जास्त असं मला चालण्याचं एक्सपिरियन्स नाही आहे, मी खूप कमी चालतो, जास्त करून गाडीचा वापर करतो, त्यामुळे लवकर दमतो. पण हा ट्रॅकिंग वगैरे मी अधूनमधून करत असतो, त्यामुळे एवढा प्रॉब्लेम मला नाही होतो जेवढं मॅडमांना होतोय. मॅडम तर म्हणत असतात मी गावातली आहे, गावातली आहे, पण अशा कुठल्या ट्रॅकला नेल्यावरती मॅडम गावातले आहेत की नाही ते कळून येतं लगेच. बाय the way खूप छान असं निसर्ग आहे या साईडला, खूप सुंदर आहे आणि खरंच मी रिकमेंड करेन या नवरात्रीच्या दिवसामध्ये आणि इतर वेळेला सुद्धा आपण फॅमिलीसोबत इकडे या आणि या सुंदर दृश्याचं, या सुंदर मंदिरचं नक्कीच एक्सपिरियन्स घ्या. मित्रांनो अशा छोट्या छोट्या टेकड्या लागत असतात. सर्वात मोठी टेकडी ही त्या साईडला लागली होती आपल्याला, जी चढण्यासाठी थोडा वेळ लागला. आता अशा छोट्या छोट्या टेकड्या लागत असतात आणि या साईडला जे तुम्ही काय तर म्हणतात ते खाई किंवा उतरण जे बघत आहात त्या ठिकाणी भरपूर असे पक्षी येत असतात, निरनिराळे मोर वगैरे येत असतात. या साईडला एक सुद्धा एक दरी आहे, म्हणजे ही दरी छोटी आहे पण हळूहळू ही दरी जसं जसं आपण उंचावरती जात जातो तसे तसे ह्या दऱ्या मोठमोठ्या होत जातात. बाय the way या साईडला आणि ह्या साईडला दोन्ही बाजूला रोडच्या तुम्ही बघू शकता दऱ्या आहेत आणि किती सुंदर एक सीनरी या ठिकाणी दिसत आहे. आणि त्यावेळेला जेव्हा आलो होतो त्यावेळेला आपण सकाळी आलो होतो म्हणून तेव्हा सनराईज पाहायला भेटलं होतं. आता आपल्याला सनसेट पाहायला भेटणार आहे.
खूप सुंदर आणि खूप छान ठिकाण आहे. खूप मजा येते या ठिकाणी म्हणजे आल्यानंतर, एवढं निसर्गाच्या मध्ये आणि एक हवासुद्धा, एक ऑक्सिजन जी आहे एकदम खूप प्युअर ऑक्सिजन इथे भेटत आहे.
मित्रांनो, डोंगराच्या कुशीतून दाट हिरवाईने नटलेल्या वाटेमधून जेव्हा आपण वर चढतो तेव्हा हळूहळू वारा आपल्याला स्पर्श करतो, पक्ष्यांचे गोड गाणे कानातून घुमघुमतात आणि समोर दिसतं ते एक अद्भुत शांतमय ठिकाण, ते म्हणजे चौराई मातेचं मंदिर.
तर मित्रांनो, बघू शकता किती सुंदर दिसतं इकडे. या साईडला स्ट्रेट आहे आणि त्या साईडला चढाण आहे आणि एक असं पिक्चरचा काय म्हणतात त्याला, पिक्चरचा स्टेज किंवा पिक्चरचं एखादा सीनरी, असं वाटतं की एखादा पिक्चर इकडे होऊ शकतो असं वाटतं. खूप सुंदर आहे खरंच, अद्भुत आणि अविस्मरणीय ठिकाण आहे.
जय चौराई माता. हे फक्त मंदिर नाही, ही एक श्रद्धा शक्तिपीठ आहे. निसर्गाच्या सानिध्यात उभं असलेलं हे ठिकाण पाहता क्षणी मनाला शांत आणि समाधान देतं.
नाव दुकान आहे, दुसरं काय?
असं मानलं जातं की चौराई माता ही दुर्गेचाच अवतार आहे. संकट दूर करणारी, मनोकामना पूर्ण करणारी आणि भक्तांना ऊर्जा देणारी माता म्हणून इथल्या भक्तांचा अपार विश्वास आहे. मित्रांनो, सध्या नवरात्रीचा सण चालू आहे. डोंगरामध्ये आरत्यांचा आवाज घुमघुमत आहे, ढोल ताशांचा आवाज दरीतून दरीत पोहोचत आहे आणि साऱ्या वातावरणात फक्त भक्तांचा आनंद, देवीचं तेज पसरलेलं आहे.
नको नको, तुम्ही जगले तर मग मी जगलो.
चौराई देवीचं मंदिर हे केवळ पूजा अर्चनेसाठी नाही, तर निसर्गाच्या सानिध्यात आत्मशांत करण्यासाठी एक अद्भुत ठिकाण आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिरच्या हे इकडे खालीच मंदिर आहे एक्झॅक्ट आणि त्याच्या वरती आता आपण आलेलो आहोत. ही एक छोटीशी टेकडी आहे जिथून संपूर्ण शहर आपल्याला दिसतं. खरं तर मंदिरातून पण दिसतं, पण मंदिराच्या जी वरती टेकडी आहे तिथून सुद्धा अविस्मरणीय असं दृश्य दिसतं. इथून आपण गेल्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा सनराईज बघितलं होतं आणि आता इथे सनसेट झालेला आहे, त्यामुळे आपण बघू नाही शकत. पण बाय the way खूप सुंदर असं ठिकाण आहे. आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो इतर गोष्टींसोबत, इतर मुद्द्यांसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
मित्रपरिवारांसोबत एक मुमेंट, एक चांगला मुमेंटसुद्धा ठरेल इकडे चौराई देवीच्या मंदिरात आल्यानंतर. आणि त्यासोबत एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं काहीतरी पाहायला भेटेल जे तुम्ही कधीच पाहिलेलं नसेल. एकतर निसर्ग आणि त्यासोबत मंदिर आणि त्यासोबत इथून दिसणारं सीनरी खूप सुंदर असेल. त्यामुळे मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या. फक्त येताना कचरा आपल्यासोबत आणू नका आणि जर आणलाच पाण्याच्या बॉटल, प्लॅस्टिकच्या पिशव्या, तर ते सोबत घेऊन जावा, कारण एवढ्या सुंदर जागेला आपल्याला घाण करायचं नाही आहे, तर त्याला पाहायचं आहे आणि त्याला कॅप्चर करायचं आहे.
मित्रांनो, तिथून पुढे आम्ही माता अमरजाई देवीच्या मंदिरात देखील आलो. खूप सुंदर मंदिर होतं, जे की सोमाटणे फाटाला लागून आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी असेच व्हिडिओ आणत असतो. जय चौराई माता.